तेवढं पैसे चार पाचशे जायचं, लय पण नाही तर नका कुणाला देऊ वा आजच्या दिवशी तर राहून द्या तेवढं.
तुझं घे कपाट.
किती येतं बघ बरं.
ए
आवा कुठं जाऊ नका आजचे दिवस, ऐका माझं, कुठं सुद्धा जाऊ नका. बघ किती येतं मला दाखवा तर.
आईनं सांगितलंय तू घर सोडायची, मावशी येत जाऊन राहायची.
आईला कशाला सांगते? ओ आईला का सांगितलंय?
बापाला फोन केला की बाप म्हणा पोरगी कुठं आहे, मी झोडाकतोय, मला माहित नाही. हा आणि वरनं अजून शेवटी कसा म्हणतोय कुठं गेली, मी होनीच्यातच हाय.
ऐ आवा असला अन्याय करू नका, असा अन्याय करू नका नवा, असा अन्याय अन्याय करू नका, लय होतंय, अति होतंय तुमचं.
हा लय तुम्ही केला माझ्यावर अन्याय, मी तुमच्यावर नाही केला, तुम्ही तिघांनी केलाय.
काय कुणी कुणी कुणावर केला अन्याय? तुमच्यामुळे त्या लेकरांचं सुद्धा हाल आहे घ्या.
हा त्या कपाटाला चावी असते, आज काढून ठेवली.
म्हणून शिना बघा ही अशाच ठेवल्या त्या. आरती ही लावली, भाजी भाकरीचा निवद दाखवलाय, बसली उगच.
बर बर झालं ते भाजी भाकरीचा देवाला निवड दाखवला, देव तुझ्याकडे बघते तर तू देवाकडे बघते. कपाटात चावी ती,
मी काय कपाटात चावी घेऊन फिरते फिरते का? काय करायचं मला कपाटात चावी? आणि काय आहे कपाटात?
कपाटात मी पैसे ठेवले का मला लागायचं इथं.
मायापाशी नाही चावी.
मी कपाटाचा दरवाजा मोडून काढीन, नीट सांगतोय. चावी आता तुझ्या मी हातात बघितली होती, चावी दे,
काय करायचं पैसे नेऊन शिना
मला लागायचं इथं.
लागायचं तर म्हणजे तेवढे चार पैशाने झालं का तुमचं भागलं?
पैसे कुणा जायचं, माझं जायचं ना, चावी दे.
बर हा, मग माझ्या कपाटात कशाला ठेवलं?
मला का माहित, तुझं कपाट घे, माझं माझं पैसे दे.
देत नाही मी चावी. जाव जाव, कुठं गेलता
एका बुकीत मोडून काढीन कपाट, परत बोलू नको.
जावा, हे गेलता ना कुठं तिकडे जावा की.
दे जय का पडू दे. तुझं कपाट पहिलं लय जित आहे, वाजतंय कसं बघ,
काय करायचं अहो तुम्हाला कपाटात चावीनं? नाव कपाटात चावीनं काय करायचं तुम्हाला?
माझ त्यात पैसे येत तेवढे घेऊन ये.
काय करायचं तुम्हाला पैसे ना? येताय जाऊन शिना पिऊन शिना धिंगाणा लावताय घरात, काय करायचं तुम्हाला पैशानं त्या चावीनं? बसा की सण सुद्धा आहे आज, वैस सुद्धा तुम्हाला कळ नाही.
काय सण तो काय केलंय सणासुदी?
काय करायचं आहे?
आई तर पैसे तुझ्या कपाटात मी ठेवलेले, त्याला लॉक करून घेऊन बसली काय पैसे बघून?
पैसे नाही तर त्यात लय लय नाही तर किती येतं माहित आहे तर बघितले तर मी मी आज चावी ही चावी जी आहे का नाही माझ्यापाशीच आहे हवं, पण मी देत नाही आज.
हा हा मग ती चावी दी, माझा आहे तर किती का असेना. हा
आजच्या दिवस तर तुम्हाला चावी देत नाही.
का देत नाही
नाही आज तुम्ही कुठं जायचं नाही, पिऊ नका तेवढं आजच्या दिवस.
का?
उद्याच्याला चावी तुमची तुम्हाला देते,
उद्या येईल ती, तू माझ्या मनाने मालक होऊ नको. तुझ्या कपाटात मी इथनं पुढे पैसे ठेवत नाही. चावी बघू
संध्याकाळी देते, आता नाही, संध्याकाळी निवांत, आता नको. तुम्ही जाऊन अजून
तू संध्याकाळी सकाळ तू माझी मालकीन होय बघू नको. चावी दे म्हणल्या होती, नाही तरी कपाट पालत पाडाय देखील मला दोन मिनिटं लागायची नाही ती.
काय पालतं तुम्ही पालतच करता आलाय आजपर्यंत काय केलंय तुम्ही?
काय नाही यात.
पडल ती फुटल, येड्यावणी करू नका सणासुदीच.
हा एका बुकीत निकळा निकळा करून ठेवीन.
मी चावी देत नाही तुम्हाला.
उग परत जे काय तोटा होईल त्याला जोखमदार तू राहणार आहे.
राहून द्या राहून द्या, काय होयाच ते उद्या.
हा
काय एवढं झालं आणि एवढं ना अजून काय व्हायचं? एवढं झालंय काय?
चावी दे की चावी
नाही चावी देत नाही, चावी देत नाही. तुम्ही आज जाणार कशाला पैसे लागायचं तर मला चांगलं माहित आहे.
कशाला लागायचं?
हा लागायचं तर मला माहित आहे कशाला लागायचं तर कशाला नाही.
कशाला कशाला लागायचं? कशाला
चावी देत नाही तुम्हाला, चावी मी देत नाही तुम्हाला.
नाही का ते? औ हे बघ, चावी दे नाही एका बुकीत एक टिरकाने टिरकाने करीन. या पत्र्यात जीव नाही पहिला, एका बुकीत ती चमटलन तुटून निघल.
राग चांगला नसतो लय पण.
मग माझं पैसे येते ती की मला लागायचं इथं.
चला त्या तिथे शांत बसा.
चावी दे.
आज काय करायचं पण सांगा बरं, काय गरज आहे का असं?
अगं चावी दे.
बसा की शांत जरा.
सतरादा तुला चावी माग,
पैसे घेऊन जाणार तुम्ही, अजून तुम्ही येणार.
तुला तुझ्या पदरचं काय मागितले का दापात?
मी म्हणलंय का तुम्ही मला मागितलंय म्हणलंय का?
आ मग मी फक्त ते जे सकाळ काल परवा त्याला अजिबात लोक नव्हतं, आजच काय केलंय?
अहो आज सण सुद्धा आहे वा, तुमच्या भ्यानं तर केलंय लोक. मला माहित होतं आज तुम्ही जाणार, काय तर कांड करणार म्हणून केलंय. काय मला हाऊस आली नव्हती ना, मला हाऊस आली नव्हती ती बंद करायची.
हम्म तुला तुला मोरचं भविष्य कळतंय, तुला मोरचं भविष्य कळतंय, कोण काय कांड करणार काय नाही.
मी ऐकलं ना, काय कांड करणार ऐकत माणूस, माणसाला कान ऐकतं, डोळा ऐकतं, बघत माणूस.
आ तुझं
चलिंत्र कळतं माणसाचं कसं आहे कसं नाही वागण्याचं.
तुझं डोळण कान लय चालवू नको.
नवा चलिंत्र चलिंत्र माणसाचं चलिंत्र.
तुला मी काय सांगतोय, तुझं डोळण कान लय चालवू नको, तू बाजूला होऊन दिसते.
तुम्ही लांब व्हावं, तिथं बसा जावा निवांत झोपा त्या बेड
ए सर बाजूला, तुला गोडीत सांगितलं समज नाही काय?
तिथं झोपा म्हणले ना जरा शांत.
जा पासल जा तिकडं. चावी दे पहिली.
काय करायचं त्या पैशाला? चार पैसे घेऊन शिना लगेच जाणार आणि डोसून शिना कुठं तर पडणार.
मी टोसू दे नाही कोणाला देऊ दे उधळू दे, माझे पैसे ते मला काय करायचं ते करेल.
आ
तुला मी विचारलंय,
पण आज राहून द्या म्हणलं ना सणासुदीचा.
माझं मला आजच पाहिजे.
तुम्ही आज कुठं सुद्धा जायच नाही पण घरनं.
मी जाऊ न जाऊ पण मला माझे पैसे पाहिजेत.
पैसे आहेत तर कुणाला दिलं नाही तर कपाटात आहे म्हणून सांगते ना, उद्या देते.
मग ते कशा पाय?
आज लक्ष्मी कुणाला द्यायची नसती म्हणून कपाटाला कुलूप लावलंय.
अरे माझी लक्ष्मी मलाच नाही म्हणल्या.
आज
तू तसलं आज न उद्या न परवा तसलं मला सांगू नको. फक्त चावी मागितली, चावी गुढीत दे, नसेल तर बाहेर एखादं लाकडो किंवा दगो फेगुडो आणून ते घालीन.
झालं तेवढं दगड घातल्यावर झालं, परत गरज लागणार नाही ना, गरज परत गरज लागणार नाही कुठल्या गोष्टीची.
हा परत ती तुझं वाटोळ आहे, माझं नाही. काय मला माझ्या बानं ठेवलं नाही ती.
अव महालक्ष्मी आहे त्या घरात, वैस तरी शांत बसावं.
तुझी महालक्ष्मी तुझ्या पैशी ठेव, काय माझी लक्ष्मी त्यात आहे ती मला दी पहिली.
कशाला जायला डोसायला?
ती डोसाय जाऊ दे नाही तर मी कशाला बी जाईन.
डोसाय जायचंय अंगात नाही ना, त्यामुळं काय ती शरीर पाक चलंत्र बंद पडली या शरीराची.
ए ओ बाजूला,
काय नाही तिथं निवांत झोपा, कुठं जायचं नाही काय नाही आजचे दिवस. संध्याकाळी जावं वाटलंच तर.
कुठं जाय तिकडं माझी मी बघीन. चावी दे, मी गुढीत सांगतो ना, योगी काच फीस पडणार आहे एका बुकीत. बघ गोनाने चावी दे, नाहीतर हे काच पाक खेळगा करून ठेवीन.
झालं तेवढे पैसे चार पाचशे जायचं, लय पण नाही तर नका कुणाला देऊ वा आजच्या दिवशी तर राहून द्या तेवढं.
तुझं घे कपाट.
किती येतं बघ बरं.
ए
आवा कुठं जाऊ नका आजचे दिवस, ऐका माझं, कुठं सुद्धा जाऊ नका. बघ किती येतं मला दाखवा तर किती येतं.
तू कोण विचारणार आहे? विचारणारे कोण?
पाचशे रुपये होतं, त्यातलं तीनशे रुपये द्या आणि बाकीचं दोनशे न्या वाटलंच तर.
तो दिलं होतं मला, मला मागणारे तू कोण?
दादूच्या शाळेत फी द्यायची आहे.
स्वतः कमवायची आणि द्यायची,
पण आज
स्वतः कामाला जायचं, कमवायची आणि द्यायची. मला रुपया मागायचा नाही. मी तुझ्या कशा मी देत हाय नाही, त्यामुळं रुपया मागायचा नाही. स्वतःही स्वतः बघायचं.
सुधर नव्हा सुधर चाल वाटलं होतं, पण अहो तुमची काय चाल सुधारायची नाही अहो.
दादूची फी द्या नाही ओंकारची द्या. अरे स्वतः किती सुधारली ती दुसऱ्याला सुधरवायला लावायला लागली.
आ तुम्ही आज कुठं जाऊ ना घरात ना सुधरवायची तर प्रयत्न करते, पण माणसाला ज्या सुधरायचं नाही त्याला काय असं कपाट फुडीन, दगड घालीन.
हा माझं पैसे त्यात होतं, झालं घेतलं.
आ
तुझं कपाट तुला लकीला.
आज महालक्ष्मी आहे त्या घरात, जाऊ नका तुम्ही पैसे घेऊन आता जाणार.
कुणाच्या कुणा घरात आहे त्या? तुझ्या का माझ्या?
तुमचं नाही आहे का?
हा आता तू कालच म्हणली जेवढं तुमचं आहे तेवढं माझं आहे, मी अधिकार गाजवणार बघती तुमच्याकडे.
तुमचं नाही आहे का?
बघ तुला काय बघायचं आहे ते. वायता घेऊन गेलाय तुझा. आणि तुझ्या बाला बी केलता फोन, तुमची लेक अशी अशी म्हणली म्हणून. बाप म्हणला तू एक दोन दिवसात एवढा सण होऊ द्या, तुमच्या सगळ्याकडे एकदा शेजणी बघतो, सगळ्याकड कोणाला सुट्टी देणार नाही.
बापाकडे माझ्या. आता ज्या माणसानं तुमची साथ दिली, तुमच्या सारखं बोललं, त्या माणसाकडे बघणार आहे वी.
हा
आ अहो तुमच्या पाय मला नाही ती बोललं गे नवा, तुमच्या पाय मला एक बोलून राहिलं नाही ते गे पाय
कशी साथ दिली? त्यांना सांगितलं तुमची लेक गेली जावा. हो मग ती त्यांना माहित होत ना त्यांची लेक कोणाच्यात आहे ती, पण त्यांना बी वाटायचं जावाई चांगली रग मरू द्यायची आहे, जिरू द्यायची आहे, आणायची नाही लगी घरी, घरी आणलं की परत म्हणाल घरी बसवून ठेवली म्हणून ठेवली त्यानं बी मावशी यात.
ते ना त्यानावर आला काय आता?
हा हा तुझा बाप किती शान आहे कोणाला माहित नसलं तर मला माहित आहे, तू बाकीचं नको सांगू.
आ
काय तुमची माय लेकराची काय नाटक आहे ती ना तिघाची, मी चांगली ओळखली ती.
बर नाटक
हा
तुम्ही आता
आईनं सांगितले तू घर सोडायची, मावशी येत जाऊन राहायची.
आईला कशाला सांगते? ओ आईला का सांगितलंय?
बापाला फोन केला की बाप म्हणा पोरगी कुठं आहे, मीच होडाकतोय, मला माहित नाही. हा आणि वरनं अजून शेवटी कसा म्हणतोय कुठं गेली मी होनीच्यातच हाय.
ऐ आवा असला अन्याय करू नका, असा अन्याय करू नका नवा, असा अन्याय अन्याय करू नका, लय होतंय, अति होतंय तुमचं.
हा लय तुम्ही केला माझ्यावर अन्याय, मी तुमच्यावर नाही केला,
काय कुणी कुणी कुणावर केला अन्याय?
तुम्ही तिघांनी केलाय.
तुमच्यामुळे त्या लेकरांचं सुद्धा हाल आहे घ्यावं.
हा असू दे,
आ तरी सुधरू वाटत नाही तुम्हाला.
कोणाच्या लेकरा झाला इथं गेली की इथंच टाकून. तवा तुला दिसली नाही ती लेकर?
होय.
आज दिसायला लागली काय लेकरांचा हाल?